बारामतीमधील नमो रोजगार मेळाव्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde, राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis आणि दुसरे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. Sharad Pawar अध्यक्ष असलेल्या विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेच्या मैदानावरती हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सरकारकडून छापण्यात आलेल्या निमंत्रण पत्रिकेमध्ये Sharad Pawar यांचं आधी नाव नव्हतं. Sharad Pawar या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का असा प्रश्न विचारला जात होता. मात्र सरकारकडून तातडीनं दुसरी निमंत्रण पत्रिका छापून त्यामध्ये Sharad Pawar यांचं नाव टाकण्यात आलं आणि ते या कार्यक्रमाला जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी संभाव्य लढत पाहता विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावरती होत असलेल्या या कार्यक्रमाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. मंदार, आजचा हा कार्यक्रम पवारांच्याच होम ग्राउंडवरती होतोय.
बारामतीमधल्या नमो रोजगार मेळाव्याचं हे भव्य असं स्टेज आणि या स्टेजवरती आमंत्रितांसाठी लावण्यात आलेल्या या खुर्च्या, या खुर्च्यांवरती जे आमंत्रित या ठिकाणी विराजमान होणार आहेत त्यांची चर्चा पुढच्या काही दिवसांमध्ये Maharashtra च्या राजकीय वर्तुळामध्ये होत राहणार आहे. खरं तर हा Namo Rojgar Melava आयोजित करण्यात आला आहे. बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा यासाठी बारामतीमधल्या विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावरती हा भव्य असा मंडप त्यासाठी उभारण्यात आला आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे या ठिकाणी या स्टेजवरती आपल्याला पाहायला मिळतात, जे स्वतः या रोजगार मेळाव्याच्यासाठी जी या ठिकाणी तयारी करण्यात आली आहे त्याची पाहणी करतायत, देखरेख करतायत. जसा मी म्हटलं की हा कार्यक्रम आहे बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठीचा, मात्र याला पार्श्वभूमी आहे ती येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांची आणि या निवडणुकांमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून जी संभाव्य लढत मानली जाते आहे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यातील, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आतापर्यंत गेल्या 6-6.5 दशकांमध्ये शरद पवारांच्या राजकीय विरोधकांना बारामतीमध्ये शिरकाव करण्याची जी संधी मिळाली नाही ती अजित पवारांच्या माध्यमातून साधण्याचा यावेळी प्रयत्न होणार आहे. शरद पवारांचे कट्टर विरोधक Devendra fadnavis आणि Eknath Shinde या मेळाव्याच्या निमित्ताने स्टेजवरती असणार आहेत. या विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष Sharad Pawar आहेत, मात्र विश्वस्तांमध्ये Ajit Pawar, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार असे पवार कुटुंबातील अनेक सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे सगळे सदस्य या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. खरं तर मी जसं म्हटलं की कार्यक्रम जरी रोजगार मेळाव्याचा असला तरी या मेळाव्याच्या निमित्ताने आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याचा महायुतीतील नेत्यांचा प्रयत्न असणार आहे. मात्र Sharad Pawar स्टेजवरती असणार आहेत. जसं की अमोल तू सुरुवातीला म्हणाला की आधी जी पत्रिका छापण्यात आली होती त्या पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव टाकण्यात आलं नव्हतं. पुणे जिल्ह्यातील सर्व आमदार खासदारांची नावं होती, अपवाद फक्त शरद पवारांचा, आणि त्यामुळे उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली. शरद पवारांनी स्वतः आमंत्रण देऊन टाकलं मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, आणि त्यानंतर नवी पत्रिका छापण्याची वेळ आली ज्यामध्ये शरद पवारांचं नाव टाकण्यात आलं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा मेळावा होतो आहे आणि या मेळाव्यामध्ये जी भाषणं होणार आहेत त्या भाषणांकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे. अमोल.
मंदार, या कार्यक्रमासंदर्भातले सगळे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.